राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हा कचेरीसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे यावेळी मोठ्या संख्येने चर्मकार बांधवांची याप्रसंगी उपस्थिती होती गेल्या काही दिवसापासून चर्मकार महामंडळाच्या मागण्या प्रलंबित आहेत या पूर्ण करण्यासाठी चर्मकार महामंडळाच्या वतीने आज मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी पीठच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुपारी एक वाजता अमरण उपोषण सुरू आहे यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते आहेत की राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं आम्ही इथं भीमज्योती गजबीय यांच्या काही कामामुळं आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत आमच्या मागण्या अशा आहेत की सहभाग भरलेले रक्कम यांचे तात्काळ चेक देण्यात यावे तसेच जुन्या व नवे प्रकरणं प्रल जे प्रलंबित आहेत ते तात्काळ त्यांना मंजुरी देऊन लोकांचे पैसे भरून त्यांनाही तात्काळ चेक देण्यात यावे विशेष दुसरी बाब म्हणजे आमच्या चर्मकार महामंडळाचे जे थकीत प्र हे आहेत त्या, त्या... प्रकरणे त्यांना बी तात्काळ मंजुरी देऊन महामंडळाचं थकीत कर्ज हे सरसगट माफ करण्यात यावा या आणि एक कायमस्वरूपी या मंडळाला बीडला व्यवस्थापक देण्यात यावा संदर्भात आम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष बबनराव ओलप व महासचिव ज्ञानेश्वर कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली इथं उपोषण करत आहोत तरी या प्रकरणाचा आम्ही छडा लावला परंतु व्यवस्थापकीय संचालक साहेब यांनी आम्हाला रिस्पॉन्स न दिल्यामुळं आम्ही त्यांच्या विरोधात त्यांच्या काही दलालामार्फत ह्याच्यामार्फत काही त्यांनी प्रकरणं चालू केले आहेत अशा प्रकारे चर्मकार महासंघाचे ज्ञानेश्वर कांबळे यांच्या मार्गदर्शनामध्ये हे यां आंदोलन सुरू आहे